नाव न सांगता ओळख करून द्या.
सर, मी सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यातून अनगर या गावातून आलेली. दहावी आणि बारावी माझ्या मूळ गावी अनगरमध्येच झालं. त्यानंतर डिग्रीचं शिक्षण मी यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठातून बी ए पॉलिटीमध्ये पूर्ण केलं.
तुमच्या घरात कोण कोण असतात?
घरात मी, आई आणि दादा तिघजण.
ओके. वडील नाही तुम्हाला म्हणजे?
हा, वडील वारले.
ओके. मग तुमच्या घरात व्यवसाय कुठला आहे?
गॅरेज आहे माझे.
गॅरेज आहे. कोण चालवतं गॅरेज?
ऑटोमोबाईल आणि गॅरेज. दादा.
दादा चालवतो. तुम्हाला काय वाटलं की प्रशासनात आलं पाहिजे?
खरं तर मेडिकलमध्ये मेडिकल फील्डमध्ये जायचं होतं मला, पण ते शिक्षण मला घरच्या आर्थिक कारणामुळे पूर्ण नाही करता आलं. त्यामुळे मग मी इकडे येण्याचा निर्णय घेतला.
तुम्ही घेतली होती ऍडमिशन तिकडे?
नाही, बारावीत नाही घेतलं. म्हणजे बारावीत बी एम एस ला ऍडमिशन लागलं होतं, पण ते नाही पूर्ण केलं.
हां.
मग मी बी ए मध्ये घेऊन पूर्ण इकडे वेळ देण्याचा निर्णय घेतला.
युपीएससी प्रयत्न करताय?
नाही, एमपीएससी.
का नाही म्हणजे एमपीएससी ठरलं आहे.
सध्या एमपीएससीच ठरवलं फक्त.
ओके. एमपीएससी कुठला पद तुमचा पहिला प्रेफरन्स आहे?
सध्या डेप्युटी कलेक्टर दिलं पहिल्यांदा प्रेफरन्सला.
ओके. हे काय फायदा असतो प्रशासनात येऊन तुम्हाला काय वाटतं की तुमचा समाजाला कशा प्रकारे फायदा होईल?
मला असं वाटतं की प्रशासनामध्ये येऊन ग्रामीण ग्रामीण भागावर काम करता येईल चांगलं. आणि कारण प्रशासनात संसाधने ऑलरेडी अवेलेबल असतात, स्वतःला जास्त इनपुट द्यायची गरज नाही. मग स्वतःचा तिथे उपयोग करता येईल की तिथले संसाधने वापरून आपण प्रशासनात लोकांच्या गरजा ओळखून त्यांची कामे करू शकतो.
ओके. पण मला ऑलरेडी पन्नास टक्के लोक शहरात राहतात महाराष्ट्रातले, उद्या सगळे बाकी पण शहरात आले, ग्रामीण भागच होणार नाही. पण का
असं कधी होणारच नाही, कारण कारण भारत हा शेतीप्रधान देश आहे. शेती करावीच लागणार, ग्रामीण भाग कधीच नष्ट होणार नाही.
महाराष्ट्र अन्नधान्यामध्ये स्वयंपूर्ण आहे की नाही?
महाराष्ट्र अन्नधान्यामध्ये स्वयंपूर्ण आहे, पण काही गोष्टी आपल्याला आयात पण कराव्या लागतात.
आहे.
प्रत्येकच गोष्टीत नाही स्वयंपूर्ण, काही गोष्टी आयात पण कराव्या लागतात.
हा, मग अन्नधान्य आपण खातो, गहू, तांदूळ हे महाराष्ट्रात बनतात.
हो, गहू तांदूळ महाराष्ट्रात बनतात.
मी तर आजच घेतले रजवाडी, लोकवन, सिहोर, चंदोशी, हे सगळे कुठले आहेत?
मध्य प्रदेश नाही, लोकवान मध्य प्रदेशमध्ये.
राज्यातले आहेत? हा, मध्य प्रदेशमध्ये सगळे. महाराष्ट्र कुठे साधन स्वयंपूर्ण आहे? कधीच नव्हतं. आणि मग असे काहीच नाही, आपण खूप स्वतः पिकवत नाहीच, स्वतः लागतं तेवढं आपण पिकवूच शकत नाही, आपण दुसरीकडे आणतोय.
सर्व पिके नाही, आपण एक ज्वारीमध्ये आपण स्वयंपूर्ण आहे. ज्वारी आपण दुसऱ्याला निर्यात करतो, त्या प्रमाणात गहू आयात करतो आपण. त्याच्यामुळे काही बाबतीत आपण स्वयंपूर्ण आहोत, काही बाबतीत आपल्याला डिपेंड राहावं लागतं दुसऱ्या राज्यांवर.
ज्वारी खाणारा खूप कमी वर्ग आहे पण आताही
ज्वारी कमी खातात लोक, तांदूळ जास्त खातात. मग तांदूळात बाबतीत आपण आहे स्वयंपूर्ण.
स्वयंपूर्ण म्हणू शकतो आपण, कारण की काय कन्झ्युमच कमी होत.
कंझ्युम कमी होतो, त्याच्यामुळे ज्वारी आहे.
सोलापूरच्या किल्ल्यात तुम्ही व्हिजिट दिली का?
भुईकोट किल्ला नाही, विजिट नाही दिली, माहिती माहिती फक्त.
हो. काय माहिती आहे?
सोलापूरचा किल्ला पाचव्या शतकात का काय म्हणजे एवढं आठवत नाहीये सर आता, पण तिथं चांद बीबी आणि आदिलशहाचा विवाह झाला होता भुईकोट किल्ल्यामध्ये.
ओके.
आणि भुईकोट किल्ला म्हणजे एक पठारावरती निर्माण केलेला किल्ला, त्याला भुईकोट असं नाव पडलं, भुईकोट भुईकोट किल्ल्याचं.
अच्छा, कोणी तयार केलं माहिती आहे?
आत्ता आठवत नाहीये सर.
ठीक. सोलापूरच्या यात्रेबद्दल असं वाद खूप होतात. ते गड्डा ही जी असते सोलापूरची यात्रा, काय म्हणतात?
सध्याचा सध्याचा वाद नाही माहिती, यात्रेविषयी माहिती माहिती
वाद असा आहे की तिथले सगळं ते म्हणजे त्यांचं एक पूर्ण सरकारचं म्हणणं आहे की आपण एक पूर्ण तिथे एक असं एक रेट तयार करू, त्याच्यामध्ये दुकानं काढू, रस्ता तयार करू, चेंगराचेंगरी होऊ नये म्हणून.
सर. सॉरी सर, पण ते मी पंढरपूर कॉरिडॉरच ऐकलंय, सोलापूर यात्रेच नाही.
सोलापूरमध्ये पण तसंच आहे इश्यू आहे.
पंढरपूर कॉरिडॉर विठ्ठल मंदिराचं ऐक
पंढरपूरला तर आहेच, इथे पण तसंच आहे. ऐकलं नाही ऐकलं का?
हे ऐकलं मी, पंढरपूर कॉरिडॉरचं ऐकलं.
बरं, गड्डा यात्रा तुम्हाला माहिती आहे ते काय असतंय?
हो. गड्डा यात्रा मकर संक्रांतीला असते, सिद्धेश्वर महाराजांच्या ते काठी एक असते सिद्धेश्वर महाराजांची, तर त्यामुळे मकर संक्रांतीला ते तिथं उत्सव साजरा करतात.
अच्छा, सोलापूर हे काही इंडस्ट्रियलायझेशन मध्ये पुढे होतं, पण मग आता बंद पडतं इंडस्ट्री तिकडची, असं होत आहे.
सर सोलापूरमध्ये गिरणी कामगार वर्ग जास्त होता, गिरणी कामगार वर्ग किंवा चादर जास्त होते, पण चादर चादरचा मागणी कमी झाली, त्याच्यामुळे चादर किंवा हातमाग उद्योग कमी कमी प्रमाणात आला, त्यामुळे सर आता थोडाफार मागे पडला.
मग चादराचा रिब्रँडिंग करायचं ना, वेगळ्या प्रकारे हे करायचं, टर्की स्टॉल काढायचे, त्यांनी टॉवर आहेत ना सोलापूरचे.
सर चादरीच्या बाबतीत असं झालं की चादरीला स्पर्धा करण्यासारखे दुसरे प्रोडक्ट आले, म्हणजे आपण जे ब्लँकेट घेतो ते एकदम हलके किंवा कमी किमतीतले लोक त्याला प्रिफर करायला लागले जास्त, आणि चादरी तुलनेनं म्हणजे तयार करण्यासाठी जास्त खर्च येतो, त्यामुळे त्याची किंमत नाही कमी होऊ शकत. लोक त्याच्या तुलनेत ते कमी किमतीचे ब्लँकेट वगैरे घ्यायला लागले किंवा चादरीमध्ये जास्त नक्षी काम येत नाही, तर लोक त्याला प्रिफर करायला लागले, यूज अँड थ्रो प्रोडक्ट वापरायला लागले सध्या, हलके आणि यूज अँड थ्रो.
ओके, ते कसं वाढवता येईल?
चादरीमध्ये सर इनोव्हेटिव्ह डिझाईन आले पाहिजेत आणि त्याचा पहिल्यांदा खर्च कमी आला पाहिजे, उत्पादन खर्च.
ओके.
आणि जे की आता हातमाग यंत्र आपण आता नवीन बातम्यात ऐकले की सरकारनं ते अनुदान देणं बंद केलंय हातमाग उद्योगाचं जास्त, त्याच्यामुळे त्या कंपन्या किंवा जे मशिनरी बनवतो त्या मशिनरीचं अनुदान कमी झाले, म्हणून तिकडे आता तो संप वगैरे चालू आहे सोलापूरमध्ये, की ते कमी झाल्यामुळे अजून उत्पादन खर्च वाढणार, अजून ते प्रोडक्टची किंमत वाढणार.
ओके.
आजचा पेपर वाचला तुम्ही?
आजचा नाही वाचला मॅडम.
अच्छा.
काय प्रशासनामध्ये महिलांचं प्रमाण किती आहे? काय सांगू शकता?
आकडेवारी नाही, पण सध्या कमीच आहे तो प्रमाण, वाढत आहे.
अच्छा, तुम्ही महिला म्हणून काय वेगळा विचार केलाय का प्रशासनामध्ये ॲज फिमेल?
प्रशासनामध्ये तेच माइंडसेट बदलायचं आहे की महिला आहेत तर मग हे नाही करू शकत, ते नाही करू शकत, हे असं नाही राहिलं पाहिजे.
कसा बदलणार तुम्ही माइंडसेट?
एक मिनिट मॅडम घेते.
हा.
समजा आपण ग्रामीण भागात गेलं तर महिला तहसीलदार जरी असेल तरी पण त्याच्या त्याच्यापर्यंत ते काम येत नाहीत की बाहेरूनच करून घेतात, त्याच्यापर्यंत ते येत नाहीत की मॅडमला तुम्ही सांगा, मॅडमला ह्यांनी सांगा, असं नाही झालं पाहिजे. सगळ्यांना समजलं पाहिजे की एक अधिकारी महिला आहे ते पुरुषांच्या बरोबरीने काम करते, की पुरुष वर्ग जरी असला की आपल्या साईडला सगळे स्टाफ असले पुरुष वर्ग तर त्यामध्ये पण ते केलं पाहिजे महिलेनं काम.
ओके.
महसूल विभाग प्रशासनाचा गाभा आहे असं म्हटलं जातं, तर ते का असं म्हणतात?
सर मला वाटतं की महसूल विभाग गाभा म्हणतात कारण जमिनीशी संबंधित जास्त व्यवहार महसूल विभागामार्फतच घडतात.
पण मग जमिनीचे महसूल व्यवहार ना आपण शहरासाठी गाभा असण्याचं काय केवळ असंच चालू राहिलं पाहिजे?
कारण इन्कम सोर्स तेच कळतं की आपले टॅक्स तिथे येतो महसूल विभागात, आणि टॅक्स आल्यानंतरच मग गव्हर्नमेंटकडे पैसे.
किती शेतीवर किती कर आहे?
शेतीवर सध्या महाराष्ट्रात कर म्हणजे कर नाही आकारत आपण,
मग कसं काय, मग कुठलं महसूल?
जमीन आपण ट्रान्सफर करतो, एन ए करतो, त्याच्यामध्ये मग ते महसूल आकारतात त्याच्यामध्ये.
पण तो काय एवढा मेजर नसणार ना, का मेजर आहे?
जास्ती नाही सर.
मग तेच तर पुन्हा प्रश्न आला. मग ते म्हणजे महसूल पण नाहीये आणि तरी गाभा आहे, हे सगळं काय गडबड आहे? असं कसं काय होतंय? तुमचं पहिला प्रश्नच कुठला आहे?
उपजिल्हाधिकारी.
मग ते कुठलं महसूल खाताच आहे ना?
हो सर.
मग असं का तुम्ही दिलंय महसूल खात्यालाच का रेफरन्स दिलाय? विचार केलाय?
सर गेला आठवत नाही आता.
अच्छा.
डीवायएसपी व्हावं असं नाही वाटलं तुम्हाला?
हा.
पोलीस प्रशासनात म्हणजे स्वप्नच मी महसूल प्रशासनाचं बघितले, पोलीस प्रशासनात जाण्यात असं स्वप्न नाही बघितलं.
ओके. हॉबी काय आहे तुमच्या?
मेहंदी काढणे असं टाकलं.
अच्छा. तुमच्या स्वतःच्या पर्सनॅलिटीला तुम्ही कसं डिफाईन कराल?
पहिल्यांदा तर मी एक उत्साही तरुणी आहे आणि आशावादी मला म्हणावं असं वाटेल, कारण मला ज्या गोष्टी नकारात्मक दिसतात तर मी सकारात्मकरित्या बघू शकते त्याच्याकडे आणि संयम आहे.
अच्छा.
आणि फक्त आशावाद कुठपर्यंत तुम्हाला नेऊ शकतो? म्हणजे फक्त आशा आहे माझ्याकडे, असं एखादी व्यक्ती म्हणत असेल की मी खूप आशावादी आहे, तर सक्सेस तुम्हाला मिळतोच असं आहे का?
तसं नाही म्हणून त्याला प्रयत्नाची पण जोड पाहिजे. आशावादीला फक्त आशा म्हणजे मी करणार असं नाही, तर त्याला प्रयत्नाची तितकीच जोड दिली पाहिजे, तरच तो आशावाद सक्सेसफुल होईल. त्या परीने प्रयत्न पण केला पाहिजे आपण.
सोलापूरच्या काही भागामध्ये आता डाळिंब हे पीक महत्वाचं झालं, म्हणजे कुठली जाते डाळिंबाची?
केशरी आणि भगवा.
ओके, मग त्याच्या कुठे निर्यात होते का देशांतर्गत विक्री होते?
सॉरी सर, नाही सर.
निर्यात केली जाते डाळिंबाची का देशांतर्गत विक्री होते?
निर्यात पण होते सर.
ओके, कुठल्या देशांमध्ये होते? म्हणजे देशांमध्ये होते.
कुठल्या ते एक्झॅक्ट नाही माहित मला, पण निर्यात होते डाळिंबाची.
आणि मग त्याला पाणी कुठून येतं? डाळिंबाला पाणी खूप लागतं ना, ते कुठून येतं?
हो. उजनी धरण.
ओके, उजनीमधून येतं.
हं.
हे अं, सोलापूर तर रेनच्या रिजनमध्ये येतं ना, म्हणजे मग तरी तिकडे साखर कारखाने भरपूर असा आरोप केला जातो की हे होत आहे.
हो सर. हो.
तुझं तुमचं काय म्हणणं आहे, बरोबर आहे काय?
साखर कारखाने सर आहेत, कारण ऊसाचं क्षेत्र पण त्या प्रमाणात आहे. दर हेक्टर उत्पादन कमी आहे ऊसाचं, पण क्षेत्र सोलापूरमध्ये वाढतच चाललेलं आहे, कारण उजनी धरणातून ज्या लोकांच्या परीने किंवा गव्हर्नमेंटच्या अनुदानातून पाईपलाईन टाकली जाऊन तिथे साखर सॉरी ऊसाचं उत्पादन जास्त घेता येईल लोकांना.
नाही, पण तुमचं प्रशासनाचा दृष्टिकोन काय असणार आहे? वाढवलं पाहिजे की कमी केलं पाहिजे?
कमी म्हणजे कमी पण नको की आहे ठीक आहे, जास्त पण नको वाढवायला.
साखरेचं भारतात तुटवडा आहे,
नाही सर.
साठे भाव भरभरून खूप आहे, मग आहे तरी तरी काय उपयोग आहे?
हो सर. मग ते साखरेचं इथेनॉल प्लांट मध्ये आता करणं चालू आहे बऱ्याचपैकी.
पण हे नसतं कशाला करायची ना, मग साखर तर उत्पादन करायची नाही ना, इथेनॉल उत्पादन करायची गरजच काय आहे? साखरच करायची नाही ना, पहिली गोष्ट
साखरच काय मला हम्म.
उत्पादन करायची नाही ना, पण ऊस घ्यायचाच नाही.
प्रत्येकाला वाटतं सर ऊस गेल्यानंतर पैसा मिळतो.
का वाटतं ऊस घ्यावा असं?
ऊसाला भाव मिळतो त्याच्यामुळे.
कुठला असतो तो भाव?
F R P sir.
हा, मग एफ आर पी ऊसालाच काम येतो, बाकीचे ना एम एस पी एका पिकाला एफ आर पी असं का?
M S सॉरी सर, एवढं नाही माहिती मला.
ठीक.
मागे कर्नाटकमध्ये एक मुद्दा झाला होता हिजाबवरून, मुलींना अडवलं होतं कॉलेजमध्ये, तर काय मुद्दा होता आणि ते त्याच्याविषयी तुमचं काय मत आहे?
तो मुद्दा असा होता मॅडम की कॉलेजमध्ये हिजाब घालून यायचं नाही, तुमच्या धर्म म्हणजे धर्माच्या गोष्टी कॉलेजमध्ये आणायच्या नाहीत असा मुद्दा होता. त्याच्या त्याला म्हणजे त्याला प्रतिक्रिया म्हणून हिंदूच्या मुलांनी भगवे भगवे स्कार्फ घालून आले होते कॉलेजमध्ये असताना. मग ते त्याच्यामुळे ते हे झाले की मुस्लिम हिंदू म्हणत होते की मुस्लिमांनी हिजाब घालायचा नाही, मुस्लिम म्हणत होते की आम्हाला पोज नाही करायचा, हा आमचा धर्माचा भाग आहे. मग ते मला असं वाटतं की ते कॉलेजमध्ये ह्या गोष्टी नाही आल्या पाहिजे. कॉलेजचा पण मुख्य उद्देश काय की शिक्षण, शिक्षणासाठी आपण तिथं जातो, शिक्षण घेतो, तर तो मुद्दा इथं नाही आला पाहिजे. त्यांची धार्मिक संस्कृती आहे ते मान्य आहे, पण ते कॉलेजनं जर नियम बनवला की ह्या कॉलेजमध्ये असं घालून नाही यायचं, फक्त शिक्षणाला येतं तर शिक्षण फॉलो करायचं, तर ते पण झालं पाहिजे कॉलेजच्या मुद्द्यानुसार.
पण टिकली लावल्यावर पण तुमचा धर्म कळत असतो.
हो हो.
टोपी लावणं हा पण धर्माचा भाग आहे. हिजाब घालणं हे बरोबर आहे की चुकीचं आहे?
हिजाब घालणं त्या व्यक्तीच्या स्वतःच्या पर्सनल ह्याच्यावरती घ्यायला. फक्त धर्म धर्म म्हणतो म्हणून नाही, तर त्यांना प्रत्येकानं स्वतःचा विचार केला पाहिजे आणि आपण पण अपोज करायच्या आधी विचार केला पाहिजे की आपण का अपोज करतो, आपल्याला माहिती आहे का त्यातलं. त्या व्यक्तीला वाटतं की घालावं म्हणून तो घातलं, ऑरेंज कलरचे हिंदू लोकांनी घातले म्हणून त्यांना ते अपोज नाहीत ना करू शकत.
शिखांची पगडी असते, त्याला काय करायचं मग?
मग त्याला अपोज करू शकणार नाही, कारण तो त्यांचा हक्क आहे तो घालण्याचा.
मग बुरखा घालणं आपण हक्क आहे आता?
मग काय?
काय म्हणलात मला नाही सांग.
बुरखा घालणं पण हक्कच आहे की मग.
पण ते कॉलेजच्या नियमात कॉलेजच्या नियमात जर त्यांनी सांगितलं मग ते नाही घालायची, कारण कॉलेजचा नियम आपण शिक्षणासाठी तिथे जातो ना, तर नियम तो नियम सर्वांसाठी एकच.
कॉलेजच्या नियमाची पगडी बसत नसेल तर नाही करायची.
जर त्या नियमात नाही बसत तर नाही घालणार.
अच्छा, पण ते पगडी काढणार नाहीत मग मग शिक्षण नाही करायचं त्यांना.
मग ते कॉलेजच्या कमिटीने ठरवावं की काय करायचं, पालकांना आणि विद्यार्थ्यांना समन्वयाने घेऊन ते ठरवावं कमिटी.
मग बुरखाची बाबतीत पण असं करता येईल.
करता येईल सर.
मग तुम्ही आज म्हणाल की नाही, ते आणायचं नाही धर्माचं मध्ये.
कॉलेजच्या कमिटीने ठरवावं पालकांना सम समन्वयात घेऊन की ते गोष्टी करायच्या कॉलेजमध्ये का नाही करायच्या.
अरे वा, ठीक.
सोलापूर मधली कुठली अजून धरणं आहेत ज्यांची नावं तुम्ही सांगू शकाल?
उजनी धरणच मुख्य जास्त फेमस,
बाकी अजून?
बाकी नाही आठवत.
ओके.
हे सोलापूर सोलापूरचा विकास तितकासा झाला नाही असं, म्हणजे इतका व्हायला पाहिजे असं काय झालं म्हणजे?
तुम्ही
पर्जन्य शाळेच्या प्रदेशात येतो सर सोलापूर जिल्हा, आणि तिथं तरी सर सॉरी मी नाही विचार केला याच्यावर.
मी रेग्युलर वायसीएम मधून डिग्री घेतली, रेग्युलर कॉलेज नाही केलं का बरं?
त्याच दरम्यान माझ्या वडिलांचं निधन झालं, त्यामुळे मला शिकवणं घरच्यांना नाही जमलं.
ओके. सध्या तुम्ही शिकताय अजून?
नाही, आता MPSC पूर्ण.
बी झाल्याच्या नंतर MPSC.
हो.
पुढे काय शिकावं असं नाही म्हटलं?
पुढे घ्यायचं होतं एम एल ऍडमिशन, पण बी एची एक्झाम झाल्यानंतर पहिल्या अटेम्प्ट मध्ये MPSC ची प्री निघली, त्याच्यामुळे मी इकडे शंभर टक्के द्यायचं असं ठरवलं.
नवीन पॅटर्नला MPSC तुम्हाला काय वाटतं?
नवीन पॅटर्न चांगलाच आहे सर, लागू करायलाच पाहिजे, पण पुरेसा वेळ दिला पाहिजे विद्यार्थ्यांना स्वतःला प्रिपेअर करण्यासाठी.
सध्या महाराष्ट्रापुढच्या प्रमुख पाच समस्या सांगा.
पहिली सर राजकीय गोंधळ खूप चालू आहे, तो स्टेबल झाला पाहिजे पहिल्यांदा, कारण ते जर कामकाज व्यवस्थित झालं तर पुढच्या सगळ्या गोष्टी होतील. महाराष्ट्रात तर आता कर्नाटक सीमावाद चालू आहे, तो तो निवडून बाकीच्या गोष्टी विकासाच्या कामांकडे लक्ष दिलं पाहिजे पटकन.
तो सुटणार आहे का लगेच? लगेच सुटणार आहे तो?
तो लगेच सुटणारच नाही, कारण तो खूप वर्षांपासून चालू आहे.
मग तसं काय करायचं ना, तो चालूच राहणार आहे. बरं, अजून?
अजून अजून काही नाही विचार केला.
ओके.
महिलांच्या पुढच्या काय समस्या आहेत महाराष्ट्रातल्या?
महाराष्ट्रातल्या, एक मिनिट घेते. मॅडम, महाराष्ट्रातली समस्या म्हणजे की राजकीय क्षेत्रात महिला अजून महिलांचं प्रमाण कमी आहे अजून. अं, म्हणजे सॉरी, विधानसभेत म्हणा किंवा ग्रामपंचायत, पंचायत समिती असेल, तिथे राजकीय क्षेत्रात महिला अजून कमी आहेत आणि आर्थिक क्षेत्रात पण महिलांचं प्रमाण अजून खूप कमी, तर ते वाढलं पाहिजे, ते स्वयंपूर्ण झाल्या पाहिजेत महिला.
कसं होईल ते?
आता गव्हर्नमेंट महिलांना आर्थिक पायावर उभा करण्यासाठी सेल्फ हेल्प थ्रू कर्ज देतं, तर त्याचा ग्रामीण भागात खूप फायदा होत आहे की त्या छोटे छोटे व्यवसाय का करत आहेत. सध्या शिक्षणाचं प्रमाण वाढवलं पाहिजे, त्याच्यामुळे नोकरीचं प्रमाण पण वाढेल.
ओके.
महिला आरक्षण बिल पास केलं पाहिजे का?
राजकीय विधानसभेत हो सर, पास केलं पाहिजे.
हम्म. काय फायदा होईल?
महिलांचं प्रमाण वाढेल, त्यांचं पण प्रतिनिधित्व महिलांना, ग्रामीण भागातल्या महिलांना पण वाटेल की आपलं प्रतिनिधित्व एक महिला करते, तर त्यांना त्यांच्या समस्या त्यांना सांगणं हे सोपं जाईल.
ओके. तर मग तसं म्हणजे त्यांचं सक्षमीकरण झालं नसेल आणि नुसत्याच त्या प्रतिनिधी बनल्या तर ते इफेक्टिव्हली काम करू शकतील का?
म्हणजे सक्षमीकरण झालं नसेल म्हणजे
त्यांना राजकीय जाणीव नसेल, त्यांच्याकडे फारसे अधिकार नसेल, त्यांच्याकडे निधी नसेल, त्या नवरा डिपेंड असेल तर त्या इतर महिलांचं काय काय त्यांना वरती आणणार असं वाटत नाही? नुसतं आरक्षणाने सुटेल गोष्टी असं वाटतात.
आरक्षण दिल्यानंतर सुटतील सर, मला वाटतं सुटतील.
पण मग ऑलरेडी पंचायत स्तरावर तर पन्नास टक्के आरक्षण आहे, मग तिकडे सुटले आहेत का?
थोड्याफार प्रमाणात सुटलेले आहेत, जास्ती नाही पण थोड्याफार प्रमाणात सुटलेले आहेत सर.
तुमच्या गावात हा हा आहे?
महिला आहेत.
नाही, महिला आहेत पण आरक्षण आहे ना, त्याचा फायदा नाही?
म्हणजे आरक्षण आहे. हो, महिलांचं प्रमाण वाढले का राजकीय क्षेत्रात.
हा, थोडा फायदा काय झाला आणि
फायदा सर,
महिलांना काय कामं करायची हेच माहित नाहीये.
हा तेच आता मला म्हणायचं.
आणि म्हणजे आता ग्रामपंचायतच्या निवडणुका जरी पाहिल्या तरी महिला उभी असली तरी लोक म्हणतात की, फॉर एक्झाम्पल आमच्या गावामध्ये ती बाई उभी होती तर लोक तिच्या नवऱ्याचं नाव घेऊन म्हणतात की मारुती उभा. मग नंतर कळलं की त्याची बायको उभी आहे. तर हेच आहे, नवऱ्याचं नावच ते काय आहे म्हणजे कसं काय हे बदलेल चित्र?
ते त्या महिलेला शिक्षित केलं पाहिजे, तिला सांगायला पाहिजे की तुझ्या तू ज्या जागेवर निवडली, तुझ्या नावाने निवडले, तर तू तेवढी सक्षम असली पाहिजे. त्या महिलेला कळायला पाहिजे ह्या गोष्टी.
सोसायटी म्हणून पण काही आहे ना, सगळा समूह.
सोसायटी पहिल्यांदा नावच ठेवणार किंवा अपोजच करणार ह्या सगळ्या गोष्टींना. पण ह्या गोष्टी सोसायटी आहे म्हणून मागे जर थांबलं तर ती गोष्टी कधीच बदलणार नाही. कोणीतरी पुढाकार घेतला पाहिजे, कोणीतरी पुढे गेलं पाहिजे. आज पूर्वी मुली शिक मुलींचं शिक्षण म्हणजे पण अपोज व्हायचं. आज
गव्हर्नमेंटची काही स्कीम आहे का असं सक्षमीकरणासाठी
महिला सक्षमीकरणासाठी
ज्या पंचायत राजमध्ये निवडून आलेल्या आहेत?
हो आहे, आठवत नाही पण आहे, स्कीम आहे
ओके.
त्यांच्या शिक्षणासाठी आहे स्कीम ते.
सीमा भागातले लोक सारखे सीमा भागातले लोक सारखे ते बाहेर जायचं म्हणताय हल्ली, असं का होतं? तू पण सीमा भागातली का? तू सीमा भागातली आहेस?
काय म्हणाले? सीमा भागातली नाहीये, तालुका माझा येत नाही सीमा भागात.
ओके, पण हल्ली सीमा भागातले लोक सगळे आता हल्ली म्हणतात की आमचा महाराष्ट्रामध्ये घुसमट होत आहे.
हम्म. हम्म.
तुला काय वाटतं, राजकीय नुसार त्यांचं म्हणणं आहे का खरोखर त्यांचा प्रॉब्लेम होत आहे?
मला नाही वाटत की राजकीय मुद्दा येतो, की लोकांचं माइंडसेट असं असतं की जिथं विकास विकास असतो किंवा जिथे आपला फायदा होतो तिथे लोकांचं वळण असतं. आता जेव्हापासून महाराष्ट्र निर्माण झालाय तेव्हापासून जर ते लोक मागणी करत असतील की आमच्या गावात रस्ते द्या, आमच्या गावात चांगलं शिक्षण द्या, जर ही त्या मागण्या पूर्ण होत नसतील तर साहजिकच आहे की ज्या गोष्टींकडून त्यांचा फायदा होणार आहे तिथं जर समजा शिक्षण चांगलं मिळेल तर लोकांचं पण साहजिक तिकडे असणार आहे. तर त्या मुद्द्याचा खूप विचार केला.
काय करतात त्याच्यात? देऊन टाकायची गावं
देऊन नाही टाकायची सर, तिथं त्या सोयी सुद्धा पोहोचवल्या पाहिजेत.
काय करतात?
रस्ते चांगले नाहीयेत, शिक्षणाच्या सुविधा चांगल्या नाहीयेत, पाण्याची सुविधा नाही,
पण इथं सगळ्या महाराष्ट्राचा इश्यू आहेत,
तितक्याशा नाही. सीमा भागात सर प्रश्न खूप अडचणीचा झालाय.
पण त्यांनी वेगळं कमिशन नेमलं पाहिजे.
हो सर, नेमलं पाहिजे, चौकशी झाली पाहिजे आणि तिथं सुविधा सध्या जाणं खूप महत्वाचं आहे.